सर्वांना जय भारत. राहुल सोलापूरकरने केलेल्या ब्राह्मणी कृत्याचा मी पहिल्यांदा निषेध करतो. विश्ववंदनीय कुळवाडीभूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज आणि विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांच्याबद्दल राहुल सोलापूरकरने जे अत्यंत खोटारडे आणि निंदनीय द्वेषजनक वक्तव्य केलेले आहे, त्याचा मी निषेध करतो. खरं तर ही ब्राह्मणी प्रवृत्ती आहे आणि ही साधारणतः हजारेक वर्षापासून बोकाळलेली आहे. त्याचं कारण असं आहे की इतिहासात नसल्या त्या गोष्टी थोपवून द्यायच्या, आमच्यामुळेच तुमचं कार्यकर्तृत्व वाढतं, गाजतं किंवा आम्हीच तुमच्या कार्यकर्तृत्वाला कोण्या ना कोण्या मार्गाने कारणीभूत असतो, अशा प्रकारची मांडणी आणि अशा प्रकारच्या अफवा सातत्याने या लोकांनी केलेल्या आहेत. इतिहासातला कोणताही चॅप्टर, कोणताही कालखंड, कोणताही धडा उघडून बघा, इतिहासाच्या प्रत्येक कालखंडावर यांनी कुठे ना कुठे प्रत्येक महापुरुषाच्या चरित्रामध्ये ब्राह्मण असतो, ब्राह्मण गुरु असतो, ब्राह्मण मार्गदाता असतो, ब्राह्मणाच्याच वीर्यापासून ही चांगली संतती निपजलेली आहे, अशा प्रकारची मांडणी केलेली आहे. यासाठी त्यांनी 1000-1500 वर्ष खर्च केलेले आहेत. कोणत्याही कालखंडात बहुजनांमध्ये, ब्राह्मण नसलेल्यांमध्ये उंचीवरचा एखादा युगपुरुष जन्माला आला, एखादा ग्रेट महापुरुष जन्माला आला, त्यांनी फार उंचीवरचं मानवतावादी ह्युमॅनिटीचं काम केलं, तर तिथे कोण्या ना कोण्या मार्गाने ब्राह्मण घुसवून आमच्याच मार्गदर्शनामुळे तुम्ही उंचीवर गेलेले आहात असं थोपवायचं काम ह्यांनी वेळोवेळी केलेलं आहे. मग ते छत्रपती शिवरायांच्या बाबतीतही झालेलं आहे आणि आता बाबासाहेबांच्याही बाबतीत तसा करण्याचा प्रयत्न गेल्या 50-60 वर्षामध्ये सुरू आहे. शिवरायांच्या बाबतीमध्ये कधीही रामदास आणि शिवरायांची भेट झालेली नसताना देखील रामदास शिवरायांचे गुरु होते, इथपर्यंत तर ठीक आहे. शिवाजी महाराजांच्या संदर्भात शिवरायांनी रामदासाला हे दिलं, ते दिलं, वेळोवेळी भेटी घ्यायची, अमुक करायचे, तमुक करायचे, अशा अत्यंत खोटारड्या कथा लिहिल्या गेल्या. दुसरी गोष्ट अशी, शिवरायांच्या चरित्रात दादोजी कोंडदेव सुद्धा जो साधारण घरातला नोकर होता, त्याला मार्गदाता गुरु करण्यापर्यंत यांची मजल गेली. आणि बाबा पुरंदरे असतील, जेम्स लिन असतील किंवा अनेक विकृत लेखक साहित्यिक असतील, यांनी जिजाऊ शिवरायांची बदनामी या दादू कोंडदेवाच्या माध्यमातून देखील करायचा प्रयत्न केलेला आहे. लाल महालामध्ये असंच या प्रकारचं दादू कोंडदेव यांचं शिल्प छत्रपती शिवराय आणि जिजाऊंच्या बाजूला उभं केलं होतं, जे हटवलं गेलेलं आहे. आणि म्हणून शिवरायांच्या चरित्रातही नको तिथे ब्राह्मण घुसवायचा आणि आमच्यामुळेच छत्रपती शिवराय मोठे झाले असं अप्रत्यक्ष कोण्या ना कोण्या मार्गाने थोपवत राहायचं, ही सगळी नीती ब्राह्मणी नीती मधल्या काळामध्ये उखडून फेकलेली आहे, धुडकावून लावलेली आहे. ह्या संदर्भात ब्राह्मणी छावण्यांकडे कोणतेही पुरावे नाहीत. अगदी याच धर्तीवर याच पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याही चरित्रामध्ये या अफवा करून या प्रकारचं काही ना काही घुसवण्याचा प्रयत्न गेल्या 50-60 वर्षात सुरू झालेला आहे. त्याचं कारण असं आहे की एवढा जागतिक दर्जाचा महापुरुष, एवढा उंचीवर गेलेला महाप्रज्ञ बाबासाहेब आंबेडकर यांच्या अवतीभोवती कुठे ना कुठे ब्राह्मण दिसलाच पाहिजे, आमच्याच मार्गदर्शनामुळे बाबासाहेब पुढे गेले पाहिजे, अशा प्रकारची ही असूया निर्माण झालेली आहे. बहुजनांमध्ये एवढा महान विद्वान कसा काय जन्माला येतो, आमच्यात असा कसा काय जन्माला येत नाही, या सगळ्या गिल्टमधून ब्राह्मणी छावणी खाजगीमध्ये अशा प्रकारच्या अफवा करत असते आणि मग ते राहुल सोलापूरकर सारख्यांच्या तोंडातून ते घाण ओकल्यासारखं ते कुठे ना कुठे बरळत असतात. राहुल सोलापूरकर तो त्याच्या मीडियातल्या पॉडकास्टमध्ये किंवा त्याच्या व्हिडिओमध्ये बोलला म्हणून हे सगळ्यांना कळलं. हे तर त्यांच्या घरादारामध्ये रोजच या प्रकारचं बोलत असतात, रोजच या प्रकारच्या अफवा करत असतात. शिवरायांच्या बद्दल राहुल सोलापूरकर काय म्हणाला, तर राहुल सोलापूरकरांचं म्हणणं आहे की आग्र्याच्या भेटीवरून शिवाजी महाराज लाच देऊन महाराष्ट्रामध्ये परतले. एखाद्या महाद्वारात लाच देणं, एखाद्या द्वारपालाला लाच देणं हे समजू शकतो, परंतु एवढ्या मोठ्या कडेकोट बंदोबस्तातून प्रत्येकाला लाच देत येणं शक्य आहे का? आणि त्यांनी हा जो लाच शब्द वापरलेला आहे तो अत्यंत घृणास्पद आहे. राहुल सोलापूरकरचं इंटेन्शन असं आहे, त्याला म्हणायचं असं आहे की तुम्हा लोकांनीच आज जे काही राजकारण लाच देण्यावर चाललंय, जिथे कुठे सरकारला लाच द्यावी लागते, अधिकाऱ्यांना लाच द्यावी लागते, ग्रामपंचायतीपासून वरच्या लेवलपर्यंत लाच देण्याचा प्रघात आहे, त्याला तुम्ही लोकच कारणीभूत आहात, तुमच्याच पूर्वजांनी लाच द्यायला सुरुवात केलेली आहे, असं इंटेन्शन राहुल सोलापूरकरचं आहे. त्याला यामागे हेच सांगायचं की तुमचे पूर्वज असेच लाच देणारे होते आणि म्हणून राहुल सोलापूरकरने वापरलेला लाच हा शब्द अत्यंत त्याने हिशोबाने वापरलेला आहे, तो बदनामी करण्यासाठीचाच आहे. त्याला महापुरुषांची, शिवरायांची, एकूण महाराष्ट्राच्या मराठ्यांच्या परंपरेची बदनामीच करायची म्हणून त्यांनी ते मुद्दाम शब्द वापरला होता. त्यात चालून गेलं तर चालून गेलं, नाही चालून गेलं तर माफी मागायची, अशा प्रकारचं त्यांचं वेळोवेळी राहिलेलं आहे. ब्राह्मणी छावणी खडा टाकून बघते आणि तो टाकून बघितलेला खडा चालला तर चालला आणि नाही चालला तर मग हात जोडून पाया पडून हे माफी मागतात. यांनी वेळोवेळी इतिहासात असंच केलेलं आहे. राहुल सोलापूरकरच्या ह्या कृत्याचा जाहीर निषेध. राहुल सोलापूरकरची आता जी काही म्हणजे मीडियातून आणि ह्या सगळ्या बहुजनांच्या नेत्यांनी, समाजसेवकांनी जी काही खरडपट्टी काढलेली आहे ती योग्यच आहे आणि यथायोग्य आहे. परंतु इतिहासाच्या आणि एकूण ह्या सगळ्या त्यांच्या नॅरेटिव्हला उत्तर देण्याचं एक जबाबदारीचं कर्तव्य म्हणून तुम्हाला सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दलही राहुल सोलापूरकरने केलेले विधानं अत्यंत निंदनीय आहे. त्याला कोणताही आधार नाही, बेस नाही, ते असंवैधानिक आहेत आणि अनैतिहासिक देखील आहेत. इतिहासातही कोणताही बेस नाही. यासाठी जर तुम्हाला हे सगळं समजून घ्यायचं असेल तर राहुल सोलापूरकर यांनी बाबासाहेबांच्या बद्दल केलेली जी दोन महत्वाची विधानं होती ती पहिल्यांदा मी तुम्हाला सांगतो. राहुल सोलापूरकरांचं म्हणणं आहे, वेदांच्या मांडणीनुसार जो ब्रह्म जाणतो तो ब्राह्मण. दुसरी राहुल सोला आणि म्हणून या आधारे बाबासाहेब आंबेडकर ब्राह्मण ठरतात असं एक राहुल सोलापूरकरांचं विधान आहे. आणि दुसरं विधान आहे राहुल सोलापूरकरचं की बाबासाहेब आंबेडकरांना आंबवडेकर गुरुजींनी दत्तक घेतलं होतं आणि स्वतःचं नाव आंबेडकर हे दिलं असं त्याचं म्हणणं आहे. हे दोन्हीही कुठल्याही पुरावे नसलेले अनैतिहासिक आणि खोचक विधान आहे. त्यातलं पहिलं विधान असं आहे की जो ब्रह्म जाणीले तो ब्राह्मण किंवा वेदांच्या मांडणीनुसार बहुजनांमध्ये विद्वान जन्माला आला तर तो ब्राह्मणच असतो, हे जे म्हणणं आहे हे खोटारड आहे, हे खोडसाळपणाचं आहे. असं कधीही कोणत्याही बहुजनांच्या विद्वानाला यांनी ब्राह्मण मानलेलं नाही. उदाहरण पाहायचं झालं तर मध्ययुगीन कालखंडामध्ये संत श्रेष्ठ संत शिरोमणी नामदेव महाराज होते, प्रचंड महाविद्वान होते. भागवत धर्म आणि शीख धर्माच्या स्थापनेत त्यांचा पाया राहिलेला आहे. आणि इतका महाविद्वान असणाऱ्या संत नामदेवांनी ब्रह्म जाणलं नव्हतं का? मग त्यांनी ब्रह्म जाणलं होतं, महाविद्वान होते, तर आज तागायत तुम्ही संत श्रेष्ठ संत नामदेव महाराजांना ब्राह्मण असल्याची मान्यता दिली आहे का? उलट संत नामदेव महाराज औंढा नागनाथाच्या मंदिरामध्ये कीर्तन करायला जात असताना त्यांना तुम्ही हकलून लावलं. त्याबद्दल नामदेव महाराजांनी अभंग लिहिलाय. काय म्हणतात नामदेव महाराज? खीन दीन जाती मेरी पंढरी के राया, ऐसा नामा दर्जी तुमने काय को बनाया, नामा टाल विना लेके राउल में गया, कीर्तन करते समय ब्राह्मणों ने बाहर ढकलाया. चार वर्ण गाय के एक वर्ण दूध, तुम कहा के ब्राह्मण हम कहा के सूद. गाई चार रंगाच्या असतात पण दूध मात्र एकाच रंगाचं असतं. मग तुम्ही कसले वरच्या जातीचे आणि आम्ही कसले खालच्या जातीचे, हा प्रश्न नामदेव महाराजांनी केला होता. इतक्या महाविद्वान नामदेव महाराजांना तुम्ही त्रास दिला, त्यांना तुम्ही ब्रह्म जाणिले म्हणून तुम्ही ब्राह्मणात अशी मान्यता दिली आहे का? जगतवंद्य जगद्गुरु तुकोबाराय ब्रह्म जाणलं नव्हतं का? ते महाविद्वान नव्हते का? ते हुशार नव्हते का? आज तागायत तुम्ही कधी त्यांना मान्यता दिली? मग बाबासाहेबांच्या बद्दल काय उठारेटा चाललाय तुमचा? आणि अशा प्रकारचं पहिल्यांदा नॅरेटिव्ह सेट करायचं आणि मग बाबासाहेब महाविद्वान आहेत तर ते ब्राह्मणच ठरतात असं पहिल्यांदा लोकांना सांगून बघायचं. ते पचलं ना तर मग ते नॅरेटिव्ह लोकांमध्ये सेट करून न्यायचं. कसं? बाबासाहेब ब्राह्मण होते, ब्राह्मण होते, ब्राह्मण होते. अत्यंत साफ खोटा आहे. कोणालाही तुम्ही कधीही ब्राह्मण असल्याची मान्यता दिलेली नाही. तुम्ही आज म्हणता आम्ही गुणकर्मावर मानतो आणि मग गुणकर्मानुसार बाबासाहेब हे ब्राह्मण ठरतात. अरे पण ब्राह्मण ठरायची गरजच काय आहे? ज्याचे गुणकर्म चांगले असतात तो शूद्र असू शकत नाहीये का? ज्याचे गुणकर्म चांगले असतात तो क्षत्रिय वैश्य असू शकत नाहीये का? मुळात ह्या वर्णव्यवस्थेतच अडकवायची काय गरज असते तुम्हाला? शूद्रांमध्येच महाविद्वान जन्माला येतात, शूद्राती शूद्रांमध्येच अगदी ग्रेट लोक जन्माला येतात, त्याला ब्राह्मण करायची काही गरज नाही. आणि कोणत्याही ब्राह्मणांमध्ये कधीही महाविद्वान जन्माला आलेला नाही. त्यामुळे शूद्रांमधला जन्माला आला की तो ब्राह्मणांच्या पंक्तीत बसवायचा आणि त्याला महाविद्वान असल्यामुळे ब्राह्मण म्हणायचं, हे अत्यंत खोटारडापणा आहे, निंदनीय आहे. ब्राह्मणांमध्ये कधीही महाविद्वान, कधीही ग्रेट, कधीही उंचीवरचा माणूस जन्माला आला नाही. आणि एखादा जन्माला आला तर त्याने ब्राह्मणत्वाचा त्याग केलेला आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांना तुम्ही कधीही सुरुवातीला ब्राह्मण म्हणून स्वीकारलं नव्हतं. त्यांना तुम्ही चांडाळाची पोरं, तुम्ही त्यांना हलकं नीचच मानायचे आणि म्हणून आज ज्ञानेश्वर महाराजांना तुम्ही काही म्हणत असाल, त्यावेळेला तुम्ही स्वीकारलेलं नाहीये. एकनाथ महाराजांना देखील तुम्ही त्रास दिलेला आहे. त्यामुळे एकनाथ महाराज असतील, ज्ञानोबाराय असतील, तुम्ही कुठे त्यांना ब्राह्मण होते म्हणून स्वीकारलेलं आहे, ग्रेट म्हणलेलं आहात. त्यांना शेवटी इथल्या शेतकरी, कष्टकरी, बहुजन वर्गानेच डोक्यावर घेतलेला आहे. आणि म्हणून ब्रह्म जाणील तो ब्राह्मण, ब्राह्मणांच्या घरात जन्माला आला तरी तो ब्राह्मण आणि बहुजनांच्या घरात महाविद्वान जन्माला आला तरी तो ब्राह्मण, हा खोटारडेपणा आहे. बाबासाहेब आंबेडकर हे पूर्वाश्रमीचे महार जातीतले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नव्याने बौद्ध धर्मात गेले आणि त्यांनी पूर्वाश्रमीची जाती व्यवस्था सोडली, अस्पृश्यता सोडली. बाबासाहेब हे बौद्धच आहेत, बौद्धच होते आणि त्यांना बौद्ध असण्यापर्यंतच ब्राह्मणांनी मर्यादित ठेवावं किंवा ब्राह्मणांनी त्यांना त्यांच्या दृष्टीने मर्यादा वाटत असेल ब्राह्मणांच्या, परंतु आम्हा बहुजनांच्या दृष्टीने ते बौद्ध असणंच हे या देशाचं प्रचंड मोठं ग्रेट असण्याचं लक्षण आहे. आमच्या देश दृष्टीने ते उदात्त असण्याचं लक्षण आहे. आणि म्हणून ब्राह्मणांनी बाबासाहेब आंबेडकरांना खाजगीत आणि सार्वजनिक ब्राह्मण करायचा प्रयत्न करू नये आणि आम्हाला ब्राह्मण होण्यात, बहुजनांना ब्राह्मण होण्यात कोणताही इंटरेस्ट नाही. तुम्ही ब्राह्मण म्हणून मिरवा, तुमच्या लोकांना सांगा आम्ही ब्राह्मण होतो, तुमच्या कुकर्माची फळं सांगा, परंतु कोणत्याही बहुजनांना ब्रह्म जाणील तो ब्राह्मण असा करायचा प्रयत्न करू नका आणि ते आम्हाला मान्य नाहीये. दुसरी गोष्ट, आंबावडेकर गुरुजींबद्दल जे खोटारडेपणा सुरू केलेला आहे तो निंदनीय आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साताऱ्याच्या ज्या शाळेमध्ये शिकले त्या शाळेमध्ये कोणतेही आंबवडेकर गुरुजी नावाचे शिक्षकच नव्हते. याबद्दल पुन्हा सांगायची गरज नाही. राजरत्न आंबेडकर साहेबांनी यावर अनटोल्ड आंबेडकर किंवा माहिती नसलेले आंबेडकर याबद्दलची सिरीज बनवलेली आहे. या सिरीजमध्ये पहिला व्हिडिओ त्यांनी याच प्रकारातला केलेला आहे की बाबासाहेबांच्या बद्दल खोटारडेपणा असा चालू आहे की बाबासाहेबांचा आंबेडकर हे नाव कुण्यातरी ब्राह्मणाने दिले आणि ब्राह्मणामुळेच हे आंबेडकर नाव बाबासाहेबांनी जगात गाजवलं, असं ते सगळं नॅरेटिव्ह सेट केलेलं आहे. याच्याबद्दल राजरत्न आंबेडकर साहेबांनी पूर्वीलाच स्पष्टीकरण दिले, पुरावे देखील दिले. पुरावे असे आहेत की त्या साताऱ्याच्या कॉलेजमध्ये, साताऱ्याच्या शाळेत बाबासाहेब जिथे शिकले तिथे कोणतेही आंबावडेकर गुरुजी नावाचे गुरुजी नाहीत. मग हे नाव कसं मिळालं? तर बाबासाहेब आंबेडकरांच्या वडिलांनीच विचारपूर्वक आपण ज्या गावातून आलेलो आहोत त्या गावाचं नाव आंबवडे आहे, या गावाच्या नावावरून बाबासाहेबांचं नाव दिलं होतं, परंतु ते उच्चारायलाही अवघड जात होतं, म्हणून आंबवडे या नावाचं, आंबवडेकर नावाचं आंबेडकर हे नाव झालेलं आहे. आणि ही सुरुवात बाबासाहेब आंबेडकरांच्या वडिलांनीच म्हणजे सुभेदार रामजी मालोजी आंबेडकर यांनीच सुरुवात केलेली आहे. आपल्या मुलांना त्यांनीच गावाचं नाव लावून पुढे हे आंबेडकर नाव झालेलं आहे. याबद्दल हे गावही आजही कोकणात अस्तित्वात आहे. या गावच्या लोकांनाही माहिती आहे. त्या गावात बाबासाहेबांचं किंवा बाबासाहेबांच्या कुटुंबियांचं स्मारकही तिथं उभारलेलं आहे. त्यामुळे बाबासाहेबांना कोण्या ब्राह्मणांनी आंबेडकर हे नाव दिलं हे अत्यंत खोटं आहे, हे नॅरेटिव्ह आहे आणि जाणीवपूर्वक सेट यासाठी केले की ब्राह्मणामुळेच एका ब्राह्मण गुरुजीमुळेच बाबासाहेब एवढे महाविद्वान झाले, याही मागचा ब्राह्मणांचा इंटेन्शन आहे. अहो, राहुल सोलापूरकर तर पुढे जाऊन असं म्हणतोय, काय म्हणतो राहुल सोलापूरकर? तर त्याचं म्हणणं आहे दत्तक घेतलं. आमचा प्रश्न आहे, दत्तक विधी कुठे झाला, कोणाच्या घरी झाला, दत्तक विधीला कोण कोण लोक हजर होते, दत्तक विधीमध्ये कोणते काय विधी करण्यात आले, जरा ह्याचे तपशील तुम्ही द्या ना, ह्याचे जरा पुरावे द्या ना. बाबासाहेबांचा दत्तक विधी होऊन आंबवडेकर हे नाव दिलं असं म्हणणं तर हे आणखी बदमाशी आहे, मखलाशी आहे. कोणत्याही कुठल्याही पद्धतीचा दत्तक विधी झाला नाहीये, मुळात हे गुरुजीच अस्तित्वात नाहीये, तरीही दत्तक विधी झाला आणि दत्तक घेतलं, मग दत्तक पुत्र बाबासाहेब आंबेडकर झाले, हे म्हणणं राहुल सोलापूरकरचं आणि त्याच्या एकूण ब्राह्मणी छावणीचं म्हणणं निंदनीय आहे, खोटं आहे. आणि म्हणून असे गुरुजीच नसताना दत्तक विधी झाला म्हणणं हे किती बदमाशी आहे. आणि ही केवळ आता नाही तर ही पूर्वपार हे अशा बदमाशा करत आलेले आहेत. आणि म्हणून जिथपर्यंत चालून जातं तिथपर्यंत चालवायचं, खोटे नॅरेटिव्ह, खोटे अफवा सेट करायच्या, त्याद्वारे स्वतःचं ब्राह्मणांचं वर्चस्व लादायचं, हा यामागचा त्यांचा उद्देश आहे. त्यामुळे शिवाजी महाराजांचं ब्राह्मणीकरण करू नये, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ब्राह्मणीकरण करू नये, बाबासाहेबांना ब्राह्मण करण्याचाही प्रयत्न करू नये, कुणीतरी ब्राह्मण गुरुजी असल्याचाही तो प्रयत्न करू नये. असा प्रयत्न कराल तर याद राखा, बाबासाहेबांच्या जीवनामध्ये त्यांचं स्वकर्तृत्व मोठं होतं. स्वतःच्या कार्यकर्तृत्वावर, अभ्यासावर, स्वतःच्या विद्वत्तेवर, स्वतःच्या त्याग आणि समर्पणावर बाबासाहेब मोठे झालेले आहेत. त्यांना कुण्याही ब्राह्मणांचं कुणाचंही मार्गदर्शन नव्हतं. त्याचप्रमाणे विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराज हे देखील स्वतःच्या मनगटावर आणि बुद्धीच्या चातुर्यावर, फार तर जिजाऊ आणि तुकोबारायांच्या एकूण प्रेरणेतून, या महाराष्ट्राच्या वैभवशाली वारकरी संत प्रेरणेतून छत्रपती शिवराय उभं राहिलेले आहेत. ते स्वतःच्या मनगटावर आणि कार्यकर्तृत्वावर, बुद्धिमत्तेवर ते मोठे ठरलेले आहेत. शिवरायांचं, बाबासाहेब आंबेडकरांचं ब्राह्मणीकरण करणं आम्हाला मान्य नाही. आणि राहुल सोलापूरकरने या प्रकारचं जर पुन्हा कृत्य केलं तर राहुल सोलापूरकरला महाराष्ट्राची जनता चोप दिल्याशिवाय, धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय भारत, जय भीम, जय शिवराय.